ठाणे लोकसभा शिवसेना महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांच्या प्रचारार्थ भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक वाशी येथे पार पडली या बैठकीमध्ये भाजपचे सर्व पदाधिकारी जरी उपस्थित असले तरी बेलापूर विधानसभेच्या भाजपच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी पाठ फिरवल्याचे चित्र पाहाव्यास मिळाले जी नाराजी होती ती दूर झाली असून भाजपाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना कामाला लागण्याची सूचना दिली असल्याची प्रतिक्रिया आमदार गणेश नाईक यांनी व्यक्त केली तर ही बैठक म्हणजे एकजुटीचा विजय असल्याची प्रतिक्रिया नरेश मस्के यांनी व्यक्त केली मी कानमंत्र देणारा फोन मी एक उमेदवार आहे कानमंत्र वगैरे नाही सगळ्यांना एकत्र भेटलो नव्हतो आज त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्र भेट घेतली आणि माननीय गणेश नाईक साहेब यांनी सगळ्यांना ला कामाला लागण्याचे आदेश दिलेले आहेत काही पण कुठेतरी कधी पण पुढचा विचार करूया जर नाराजगी असती तर गेले दोन दिवस गणेश नाईक साहेब संपूर्ण नाईक फॅमिली भाजपाचे नगरसेवक भाजपाचे पदाधिकारी भर उन्हामध्ये रस्त्यावर उतरलेच नसते त्यामुळे नाराजगी आणि ह्याचा विषयच नाही आहे सगळे अबकी बार चारशो पार याकरता सगळेजण काम करत आहेत एकशे चाळीस करोड जनतेचा एकमेव उमेदवार आहेत ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब सर जेव्हा एकजूट जे मीटिंग असतील तेव्हा तुम्हाला आम्ही बोलू सर शिवसेना आता ही जी बैठक सुरू होती ही एकजूट आहे म्हणूनच ही बैठक आहे ना आज जागोजागी काल माझे सत्कार करण्यात आले माझा जयघोष करण्यात आला उन्हामध्ये तीन तीन तास आम्ही एखाद्या ठिकाणी लेट गेलो त्या ठिकाणी सारे कार्य सर्व कार्यकर्ते वाट बघत बसले होते की एकजुटीचं निशाण आहे का आणखी काय जर तुम्ही आघाडीचं म्हटला तर भास्कर जाधवांच्या जा सभेला या नवी मुंबईत चाळीस माणसं होती त्याचं काय काही आहे काही गोष्टी माझं खास करून मीडियाला माझ्या हात जोडून विनंती आहे की जे सत्य आहे तेच आपण चालवा सर शिवसेना भाजप सर्व कार्यकर्ते एकत्र गेले दोन दिवस एकत्रपणे एक या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले होते रॅलीमध्ये सगळे एकत्रपणे एक शेवटपर्यंत होते सत्कार एकत्र एक केले जात होते शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे रासप आर पी आय सर्व नेते व्यासपीठावर होते दिवस फार कमी आहेत संपूर्णपणे सहा विधानसभा मतदारसंघ आहे त्यामुळे आता मेळाव्यांपेक्षा आम्ही लोकांच्या भेटीगाठीला जास्त महत्व माननीय गणेश नाईक साहेब त्याचबरोबर आमचे वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय घेतील देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महायुतीच्या सर्व घटकांनी जो निर्धार व्यक्त केला आहे बार बात पार बार बार मोदी सरकार त्या अनुषंगानं श्री नरेशजी मस्के यांची नेमणूक उमेदवार म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला नैराश्य होतं हे तुम्हाला का लपलेलं नाही पण त्याच्यानंतर आम्ही या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता दिली त्या लोकांना त्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज नवी मुंबईतला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे भविष्यकालामध्ये येणाऱ्या चांगल्या सर्व गोष्टी घडल्याकरता ही महायुती मजबूत राहिली पाहिजे आणि म्हणून त्याकरता नरेशजी मस्के यांचं निवडून जाणं गरजेचं आहे त्याकरता सगळ्यांनी कामाला लागावं हो। अशा प्रकारचं आव्हान मी कार्यकर्त्यांना केलेलं आता परवा दिवशी मान्य एकनाथजी शिंदेने मी बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र त्या ठिकाणी रॅली केली त्याच्यानंतर काल ऐरोलीमध्ये केली सर्वच ठिकाणी नगरसेवकांनी नरेशजी बस्केंचं स्वागत केलं आणि कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरचा चे उत्साह बघून निश्चितपणे कार्यक्षम कार्यकर्ते काय स्ट्रॅटेजी आहे जिंकून येणं हीच एकमेव स्ट्रॅटेजी ही टार्गेट जिंकून येणे ओके रिपोर्ट वाशी